वाढदिवसाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा आरुषी. शुभेच्छुक अक्षरा घोरमाळे, जीविका घोरमाळे व समस्त घोरमाळे परिवार तळेगाव ठाकूर. शुभेच्छुक मंगेश भाऊ बोबडे, एम बी न्यूज म्हणजेच महाराष्ट्रातील बातमीपत्र मुख्य संपादक सुनील घोरमाळे, एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र तालुका प्रतिनिधी नंदकिशोर मते, एम बी न्यूज तालुका प्रतिनिधी प्रफुल्ल मक्केश्वर, जनसमर्थन न्यूज संपादक Tiwasa, Ashish Deshmukh N C N news संपादक मोझरी. धन्यवाद.
आनंदाच्या क्षणी गाऊ आनंदी हे गाणे, वाढदिवसाच्या मुहूर्तावर शुभेच्छा ही देणे. सुख आणि समृद्धी दीर्घायुष्य लाभो, जीवनाचा प्रत्येक क्षण आनंदात जाओ. आनंदाच्या क्षणी गाऊ आनंदी हे गाणे.